उस्मानाबादमध्ये मटका चालू ठेवण्यासाठी पोलीस अधिकारी कसे पैसे घेतात हे कॅमेऱ्यात कैद झालं आहे. शहरात अवैध धंदे चालू ठेवण्यासाठी पोलीस अधिकारी कसे हप्ते घेतात हे कॅमेऱ्यात कैद झालं आहे. उस्मानाबादमध्ये मटका व्यवसाय चालू ठेवण्यासाठी बुकीने त्याच्या मोबाईलमध्ये पैसे देतानाचा प्रकार कैद केला आहे. राज अहमद मोमीन असं पैसे स्वीकारणाऱ्या पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. मोमीन हे मुरुम पोलीस स्टेशनला कार्यरत होते. तोपर्यंत मटका चालवणारी मंडळी नित्यनियमाने हप्ते देत होती, पण मोमीन यांची बदली झाल्यावरही स्टेशन सोडेपर्यंत हप्त्याची मागणी करत होते.
नाही साहेब, थोडं पेमेंट करतो ते.
मग मग तुला आणून दे.
नाही देतो
आणलंच का? मग ते हे का म्हणलं, किती ते?
हजार आणि थोडा वेळ आणून देतो.
अबे दोन हजार. मग थोड्या वेळाने द्यायचं की.
घ्या की आणि खर्च करू.
ठीक आहे, ठीक आहे. अं, ते बशीर आलता का? आता कुणाला दे आता कुणाला देऊ लागला आता?
बशीर नाही, शाहवली आलता, शाहवली आलता. आता शावलीला
देऊ लागला का? दे, घे काय दे दे दे.
सांभाळून घ्या जरा.
मी तर आरोपी केलं नाही की मेन्सला विचार केला त्या दिवशी. हां, कर तू कर, कसं काय हां.
नाही चल.